बिबट्याने ओढून नेलेल्या पाच वर्षीय रियांका पवार या चिमुरडीचा मृतदेह अखेर सापडलेला आहे. गावाजवळ असलेल्या हे काट्याचं झुडपं आहे आणि या काट्याच्या झुडपामध्ये बिबट्याने तिला ओढत आणलं होतं आणि याच ठिकाणी तिचा मृतदेह जो आहे तो आढळला होता. खारे कर्जुने हे गाव आहे आणि रात्री च्या दरम्यान बिबट्याने हल्ला करत तिला ओढून नेलं होतं. तिचा मृतदेह रात्रभर गावकरी असतील, वन विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल ते शोध घेत होते. मात्र सोळा तासांनी ह्या तिचा मृतदेह जो आहे तो गावाजवळच या झुडपामध्ये आढळलेला आहे. काही गावकरी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आता काय भूमिका आहे तुमची, काय
आमची एकच भूमिका आहे की आता जोपर्यंत प्रशासन या बिबट्यांना जेरबंद करत नाहीत किंवा त्यांना शूट करत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ते मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अंत्यसंस्कार करणार नाहीत. आणि जोपर्यंत ताब्यात घेत नाही तोपर्यंत गाव आणि गावातील सर्व शाळा या ठिकाणी बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
काय सगळी परिस्थिती एकंदरीतच काय सांगाल?
सगळं गावामध्ये आता भयभीत वातावरण झालेलं आहे. मुलं शाळेत जाताना पण भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतात जे कामाला जातात त्यांना पण भयभीत झाले, त्याच्यामुळे शेतात पण कोणी जात नाही.
काय परिस्थिती आहे सगळी, किती बिबटे साधारणतः या परिसरात असतील आणि कसे रोज प्रसंग येतात?
नाही, प्रसंग म्हणजे आता शेतीत लोक कामाला जायला पण घाबरायला लागलेले आहेत आणि मुलं असतील, लहान मुलं असतील, शाळेत जाताना वस्तीवरून, वाडे वस्तीवरून येतात, तर खूप भीती जे भीती वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि एक साधारण एक पाच ते सात बिबटे आणि कुठेतरी त्यांनी पिल्लं पण दिलेले आहे अशी माहिती बरेच गावकरी सांगतायत.
तर निश्चितच या परिसरामध्ये मोठं बिबट्याचं सावट आहे आणि भीतीचं वातावरण जे आहे तिथल्या नागरिकांमध्ये आहे आणि जोपर्यंत बिबट्या हा पकडला जात नाही तोपर्यंत या चिमुरडीचा मृतदेह आहे ज्या अंत्यसंस्कार केले जाणार नाही अशी भूमिका जी आहे ती आता गावकऱ्यांनी घेतलेली आहे. कॅमेरा विकेसह Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.